नवरात्रीमध्ये अनेक जण उपवास करत असतात. प्रत्येक घरामध्ये उपवासासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे उपवासाचे वेगवेगळे असे असंख्य पदार्थ तयार करतात. उदाहरणार्थ साबुदाणा, वरई, राजगिरे हे उपवासाचे कॉमन पदार्थ आहेत. या पदार्थांपैकीच आपण उपवासाला काही मोजके
मोजकेच पदार्थ बनवत असतो, पण काही वेळा हे मोजकेच पदार्थ आपण उपवासाला खाऊन आपल्याला खूप असा कंटाळा येतो. तुम्ही पण त्याच्यातलेच आहात का, की तुम्हाला पण हे पदार्थ खाऊन कंटाळा आलाय का? तर खास हा व्हिडिओ आजचा तुमच्यासाठी आहे. पहा.
नमस्कार yt फॅमिली, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवरात्र स्पेशल नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvloging. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 5 ऑक्टोबर 2024, शनिवार आहे आज आणि आज शारदीय नवरात्रातील आजची ही तिसरी माळ आहे. आणि आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. तुम्हाला पण तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आलाय का? तर हा राजगिऱ्याचा हलवा खास तुमच्यासाठी. तर चला तर मग अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात आणि बनवूयात नवरात्र स्पेशल उपवासाची रेसिपी राजगिऱ्याचा हलवा.
राजगिरा हलवा बनवण्यासाठी प्रथम गॅसवरती कढई तापत ठेवायची. ती चांगली तापली की त्यामध्ये 4 चमचे तूप घालायचं आहे. तूप चांगलं तापून द्यायचं आणि त्यामध्ये 1 कप राजगिऱ्याचं पीठ घालायचं आहे आणि हे ब्राऊन होतोपर्यंत राजगिऱ्याचं पीठ ह्या तुपामध्ये मंद गॅसवरती परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण हे ब्राऊन होतोपर्यंत राजगिऱ्याचं पीठ चांगलं तुपामध्ये भाजून घेतलेलं आहे. ही संपूर्ण भाजण्याची जी प्रोसेस आहे, संपूर्ण हलवा बनवण्याची जी प्रोसेस आहे ही मंद गॅसवरतीच बनवायची आहे. आता यामध्ये आपल्याला 1.5 कप दूध गरम ॲड करायचं आहे. गरम दूधच ह्याच्यामध्ये घालायचं आहे. पहा, गार दूध अजिबात यूज करायचं नाहीये. गरम दूध ह्याच्यामध्ये घालायचं आहे 1.5 कप आणि चांगलं चमच्याने हे हलवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटं चांगलं हे चमच्याने हलवून घेतलं ना की त्यामध्ये गरम दूध पुन्हा 1 कप ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि दूध पूर्ण हे घट्ट होतोपर्यंत चमच्याने असंच मंद गॅसवरती हे हलवून घ्यायचं आहे. हलव्याचं हे मिश्रण चांगलं घट्ट होत आलं की यामध्ये 1 चमचा तूप घालायचं आहे. पहा, आपण इथे 1 चमचा तूप घातलेला आहे आणि हे हलव्याचं मिश्रण आपण परतून घेतलेलं आहे 2 ते 3 मिनिटं. यामध्ये आपण आता ड्रायफ्रूट मसाला घातलेला आहे. हा ड्रायफ्रूट मसाला घातल्यानंतर पुन्हा आपल्याला हा हलवा हलवून घ्यायचा आहे चमच्यानी. आता याच्यामध्ये आपल्याला 1 कप साखर घालायची आहे. या स्टेजला आल्यावरतीच साखर घालायची आहे. म्हणजे अशा पद्धतीने घट्ट झाला ना हा हलवा की मग ह्यामध्ये 1 कप साखर घालायची आहे. आता हा हलवा चमच्याने चांगला असा हलवून घ्यायचा आहे.
तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील तर आपले youtubechannel @truptihingmirecooking&vlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. या हलव्यामध्ये साखर पूर्णपणे एकजीव झाली ना की यामध्ये आपल्याला भरड घालायची आहे ड्रायफ्रूटची. आता ही भरड आपण ड्रायफ्रूटची घातल्याच्या नंतर हा हलवा पुन्हा चमच्यानी असा परतून घ्यायचा आहे. ब्राऊन होतोपर्यंत हा चमच्यानी अशा पद्धतीने परतून घ्यायचा आहे. या राजगिऱ्याच्या हलव्याला असा कलर आला ना की समजायचं आपला हा राजगिऱ्याचा हलवा आता होत आलेला आहे. हा राजगिऱ्याचा हलवा घट्ट होतोपर्यंत आपल्याला चमच्यानी परतून घ्यायचा आहे. आणि ह्याच्यावरती आता आपल्याला झाकण ठेवून हा राजगिऱ्याचा हलवा मंद गॅसवरती 5 मिनिटं शिजून द्यायचा आहे. 5 मिनिटं आपण ह्या राजगिऱ्याच्या हलव्यावरती झाकण ठेवलेलं आहे. 5 मिनिटानंतर ह्या राजगिऱ्याच्या हलव्यावरचं आपण झाकण आता काढलेलं आहे. पहा, तुम्हाला असं साईडनी तूप सुटलेलं दिसत असेल, याचा अर्थ आपला हा राजगिऱ्याचा हलवा पूर्णपणे असा खाण्यासाठी तयार झालेला आहे. असं हे तूप साईडने सुटलं, मधून असं तूप दिसायला लागलं की समजायचं आपला हा राजगिऱ्याचा हलवा झालेला आहे. आता इथे आपल्याला ह्याच्यावरती पुन्हा झाकण ठेवायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि हा राजगिऱ्याचा हलवा गॅस बंद करून नुसताच वाफेवरती हा राजगिऱ्याचा हलवा 10 मिनिटं असाच नितांत असा शांत होऊन द्यायचा आहे, मुरून द्यायचा आहे. पहा,
इथे आता काय करायचं आहे, एका वाटीला चांगलं तूप ग्रीस करून घ्यायचं आहे. 10 मिनिटानंतर ह्या राजगिरा हलव्यावरचं झाकण काढून घ्यायचं आहे आणि चमच्यानी ह्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. आणि ज्या वाटीला आपण तूप लावलेलं होतं ना त्या वाटीमध्ये हा हलवा असा सर्व करायचा आहे. तुम्ही पाहत असाल, पहा आपला हा राजगिऱ्याचा हलवा इतका उत्कृष्ट असं झालेला आहे. कलर पण ह्याचा सुंदर असं झालेला आलेला आहे आणि ना साईडने असं तूप नुसतं सुटलेलं आहे.
मस्त असं तेल हे होतं.
पहा, खूपच सुंदर असा सुवास अगदी ह्याचा दरवळत आहे ना अख्ख्या घरभर. आता आपण आहे ना हा सर्व करूयात. खूपच अप्रतिम ह्याचा असा ब्राऊन चॉकलेटी असा कलर आलेला आहे. हा राजगिऱ्याचा हलवा गरम गरमच उपासाला खाण्यासाठी चांगला आहे. पहा, गार झाला की हा चांगला लागत नाही, तो परत पुन्हा गरम करून खावा लागतो. हा राजगिऱ्याचा हलवा आहे ना थंड झाल्यावर अजिबात चांगला लागत नाही, हा गरम गरमच चांगला लागतो. तेव्हा हा राजगिऱ्याचा हलवा जर गार झाला तर ह्याला पुन्हा गरम करा आणि नंतर सर्व करा. तर पहा, आपण आता हा सर्व करत आहोत गरमागरम असा हा राजगिऱ्याचा हलवा.
गरम आहे, खूप गरम आहे. आ!
शूट करताना अशा काही गमती जमती होतात. पहा, आपण जो गरम हलवा जो वाटीमध्ये सर्व केला होता ना तो खूपच गरम होता आणि असा पसरला आहे पहा. तर आपण ह्या वाटीमधून ह्या प्लेटमध्ये हा हलवा ट्रान्सफर केलेला आहे. वरतून असं छान पिस्त्याने ह्याला सर्व केलेला आहे. इतका गरम गरम होता ना <laughs> राजगिऱ्याचा हलवा की चटके बसायला लागले होते, इतका गरम गरम होता. पण एक सांगू का, हा एवढा गरम असतानाच खाण्यामध्ये खूप चविष्ट लागतो, गार अजिबात चांगला लागत नाही. तर yt फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा नवरात्र स्पेशल उपवासाचा पदार्थ राजगिऱ्याचा गोड हलवा आवडला का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने हा नवरात्रामध्ये 9 दिवसांमध्ये कधीही हा राजगिऱ्याचा हलवा तुम्ही करून पहा, खाऊन पहा, तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या. आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण हा नवरात्र स्पेशल रेसिपी कुकिंगमध्ये बनवलेला आजचा हा राजगिऱ्याचा हलवा तुम्हाला कसा वाटला ते.
खाऊन दाखवते. मस्त असा हा राजगिऱ्याचा हलवा तयार झालेला आहे.
तर yt फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा नवरात्र स्पेशल कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? तर आजचा हा नवरात्र स्पेशल कुकिंगचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने नवरात्रामध्ये 9 दिवसांच्या उपवासामध्ये हा राजगिऱ्याचा हलवा बनवून पहा. तुम्ही ह्याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या. आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण हा नवरात्र स्पेशल राजगिऱ्याचा गोड हलवा बनवला आहे, हा तुम्हाला कसा वाटला. yt फॅमिली, तुम्हाला असे स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.